सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. गावाकडची सकाळ, छान असं सकाळचं वातावरण झालेलं आहे. सूर्य छान असा वर आलेला आहे आणि आमची खरबूज बघा, जे दुसरा प्लॉट आहे तो छान असं छोटे छोटे खरबूज त्याला पण लागलेली. तिकडे काकड्या झाकून ठेवल्यात, न्यायच्यात विकायला म्हणून झाकून ठेवल्यात. आणि आमच्या दोन्ही मनीमाऊ कुठं बसल्या तुम्हाला दाखवते बघा. दोघी शेजारी शेजारी छान अशा सकाळी सकाळी झोपल्यात. <laughs> ते आम्ही क्रॉप कवर त्या भोदमध्ये भरून ठेवलं आहे, त्याच्यात त्या दोघीजणी झोपल्यात. मामांनी हे करतायत, शेळ्यांना ते कणसं असतात छोटी छोटी ज्वारीची, ते टाकतायत. काय होतं कडवळला कणसं असतात, मग गाई काय ते खात नाहीत कडवळची कणसं. मग मामांनी ते घेतले कॅरेटमध्ये भरून, आता सगळ्याला टाकायला चालले. गेले आतमध्ये पळत. आता सगळेच घुसतील त्या रूममध्ये. मग मोठे बाहेर काढतील मामा आणि छोट्यांना मग टाकतील कणसं. तर चैत्र पौर्णिमा म्हणजेच हनुमान जयंतीपासून चालू झाली आमच्या गावची यात्रा. तर मामा घेऊन चालले शेळ्यांना. यात्रा असो नाही तर काय असो, त्यांनी पळत पळत मागे त्यांना घालवायला जाते निम्म्यापर्यंत. भेंडी सोडून दिली आम्ही आता. मग तिथं मामा काय करतात, ते रान आता नीट करायचं आहे, मग तोपर्यंत मामा त्यांना हे करायला जातात फिरायला. त्यात एक तासभर जरी हिंडवलं तरी मग हे होतात, दिवसभर ओरडत नाहीत. मग भुसकट थोडीशी खरबुजं चिरून टाकायची. मग काय होतं, इथपर्यंत तरी आणून घालवावी लागतात. हे छोटं पण चाललं आहे आता, काय गरज आहे का सांगा बरं. ते बघा त्यांच्यात कसं मिक्स होतं आहे. तर सगळ्यांना घेऊन मामा चाललेत तिकडे. काय होतं काकडीत नाही तर मग भुईमुगामध्ये शिरतात. मग तन्वी काय करते, तिथपर्यंत घालवून येते त्यांना. नाहीतर मग कसं उगाच दुसऱ्यांच्या रानात गेलं की पंचायत होती. आणि आमचं पण तिकडं आहे, काकडी आहे, भुईमुग आहे, त्याच्यामुळं मग तिकडं जातील म्हणून दोघांना सोबत जावंच लागतं. ऊन केवढं झालं आहे बघा, खूप ऊन झालं आहे. 10 जरी वाजले तरी खूप ऊन बघा. अशी वाट काढायला एकच नंबर असतात, आहे का नाही बघा. चाललो आहे कुठून आणि वर गेलेत बांधावर. अशी आमच्या शेळ्या आहेत. शेळ्यांनी कसं चालावं, मालकाच्या मागे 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 चालावं. पण आमच्या शेळ्यांचं उलटं आहे, मालकाला दमवतात. मला म्हणून तर ह्यांना सोडायला आवडत नाही. आपलं बुसकट टाकायचं आणि काहीतरी एखादं गवताचं पेंड काढून टाकायचं आणि त्यांना हे करायचं. हे बघा किती पळवतात माणसाला. तर मग नंतर एक तासभर मामाने हिंडवून आणली आणि बांधून टाकली. आम्ही दोघीनं काय केलं होतं, हे केलं होतं, काकड्या काढून ठेवल्या होत्या, त्या घरी आणून ठेवत होतो. काकड्या काय होत आहेत, निबर होत आहेत, बघून काढाव्या लागतात. नाहीतर मग काय होतं, ते शेळ्यांनाच मग चिरून टाकावं, एवढ्या निबर कोणी घेत पण नाही आणि मग काय होतं, त्याचा उपयोग होत नाही. तर हे गेटजवळ गेले की ह्यांना वाटतं काय तर खायलाच घेऊन आलो आहे, की लगेचच येतात हे करायला. तर चला तुम्हाला दाखवते मी. हे सगळं भोत आता नीट ठेवायला लागणार आहे, क्रॉप कवर त्यात भरून ठेवलं आहे. तर हे बघा केवढ्या मोठ्या मोठ्या होतात काकड्या. एक दिवसाआड तर काकडी काढावीच लागते, जरा मध्ये थोडं जास्त दिवस गेले की मग काकडी मोठी मोठी होती. मग मी आत्याने मिळून काकडी जी झाकून ठेवली काकडी होती अशी काढली होती. हे बघा, कॅरेट भरून आणली आहेत आणि हे केलं आहे, इथे आणून टाकावं म्हणलं. नंतर थोडीशी वैरण वगैरे आणावी. आणि जी टॅमॅटो लावली आहे ती छानपैकी मोठी झाली आहेत, पण काय काय टॅमॅटोची झाडं अशी खाली पडलेली आहेत, ती आता आम्हाला वेळ काढून सरळ उभी अशी करावी लागेल. खूपच वेलामध्ये म्हणजे अशी गुंतली आहेत ती. आणि हे झालं आहे सगळं, ते डिऱ्या असतात का त्याला त्याचं ते हे झालेलं आहे, तिडा बसलेला आहे. सगळं फिरवून त्याच्यातलं सगळं नीटनाटकी झाडं उभी करावी लागणार आहेत. पण बऱ्यापैकी झाडं उभी आहेत, छान आलेली आहेत. बघू आता काय होतं आहे. हे पण खूप छान झालेले, सेटिंग पण खूप छान झाली ह्या प्लॉटची. दोन फवारे झालेले, दोनदा फवारा मारला आहे आम्ही ह्याला. पण काय काय झाडं काय झाली आहेत, हे झालेले आहेत, सुकायला लागलेत, कशामुळे काय कळत नाही आहे. आणि टॅमॅटोची काय काय रोपं सरळच होत नाही आहेत. काय करायला जाईन ते माणसाच्या अंगलटच येते. म्हटलं हे निघूसपर्यंत ते मोठं होईन, पण नाही. हे आता आम्ही ही चूकच झाली आमच्याकडून परत रिटर्न एक, की खरबूजमध्ये आम्ही टॅमॅटो लावली आहेत, पण नाही, शक्यतो तसं नाहीच करायचं. सेपरेट सेपरेटच लावलेलं छान आहे. आणि वातावरण केवढं छान मस्त, सूर्य इकडून हे होतोय दिसतोय झाडामधून. आणि आमच्या तन्वीचं चालू आहे ड्रॉइंग. तिला ड्रॉइंग करायला खूप आवडतं. आणि लवकरच आता माझी बहीण पण येणार आहे यात्रेसाठी. मग आम्हाला एक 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 तयारी करायची यात्रेची, कारण दळणं वगैरे आणून ठेवायची, सारवणं, चुलीला पोतारा, हे सगळं तर करावंच लागते. त्याच्याबरोबर रानातली कामं पण असतात. सगळं सगळं एक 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 करायचं. अजून आम्हाला जायचं आहे तुळजापूर, येरमाळ्याला. बघू आता कसं कसं काय काय होतं आहे. दरवर्षी आत्या एकट्या जातात माझ्या मावशीसोबत. आता ह्यावेळी बघूया काय होतं आहे. पण तिकडे पण आम्हाला जावं लागतं. गावची यात्रा 2-3 दिवस असते आणि रानातली कामं काही जमत नाही. आणि मग काय केलं आम्ही दोघींनी मिळून काकड्या वगैरे काढून आणून ठेवलं. आत्याने थोडंसं सारवून काढलं आणि आम्ही दोघींनी मिळून मग गहू ज्वारीची दळणं केली. कारण कसं होतं आहे, संध्याकाळी असं हे सुटलेलं असतं, वारं वगैरे सुटलेलं असतं. त्याच्यामुळं काय होतं, लाईट जाते आणि मग दळणाचा खूप प्रॉब्लेम होतो. मग म्हटलं दळण आणून ठेवावे, कारण जरा यात्रेमुळे पाहुणे वगैरे येतात, मग थोडंसं आपलं एक्स्ट्राचं पीठ असलेलं बरं. म्हणून आम्ही दोघींनी भरपूर सारी दळणं निवडली गहू आणि ज्वारीची, कारण पुरणपोळी बनवायची असती. मग गहू थोडेसे जास्तच लागतात. आमच्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य असतो देवाला. मामाने कडवळ जाऊन आणलं आहे आणि त्याचं हे करतायत, कुऱ्हाडीनं ते कडवळ तोडतायत ज्या ह्यांना टाकायला, गाईंना टाकण्यासाठी. आणि त्याचीच ती कणसं काढून ठेवतात बाजूला आणि मग ती कणसं छोट्या पिल्लांना आणि मोठ्या शेळ्यांना पण टाकतात मामा. मामा पण आलेत देवावरून, ज्योतिबाला जाऊन आले. आमची काही देवाची काठी आणायची होती, ती जाऊन आणली. आणि भुईमुग पण काढायला आलाय लवकर, तो काढायचा आहे. बरीचशीच रानातली कामं पण आता आलेली आहेत. हे बघा.
आणि चला तुम्हाला दाखवते कोण आले. तर आलेला आहे दुर्वेश. आल्याला खेळ चालू झालेला आहे दोघांचा पाण्याचा. एकमेकाच्या अंगावर पाणी उडवत आहेत. आणि आमच्या भाऊंचं चालू झालेलं आहे सगळीकडे बघायचं इकडे तिकडे. वारं एवढं सुटतंय विचारायची सोय नाही. तर बहीण आल्या आल्या स्वयंपाकाला लागलेली आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा असल्यामुळे गोंधळच असतो. तर इकडे भजी, चला दाखवते एक एक मी तुम्हाला काय काय बनवले तिने. भजी घेतली छान अशी तळून. तर ही आहे येळण्याची स्पेशल आमटी आमच्या गावाकडची. मला तर खूप आवडते. तुम्हाला आवडते का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडे भात बनवला आहे आणि आमच्यासाठी ठेवलेला आहे छान असा तिघींसाठी चहा. तर इकडे भात बनवून ठेवला आहे. आणि आज भजी ना फंजीच्या पानाची भजी बनवली आहे. त्यात एक पान आणतात वेलाचं, पण टेस्टला खूप छान ते भजी लागतात. पीठ छान असं भिजवून ठेवले, पापड्या तळते ती. आमच्याकडे ना नैवेद्याला आम्ही चैत्र पौर्णिमाला किंवा दुसऱ्या दिवशी बनवतो, पण चैत्र पौर्णिमेलाच पौर्णिमा असल्यामुळे, हनुमान जयंती असल्यामुळे, गावची यात्रा असल्यामुळे सगळे एका दिवशी आम्ही म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य बनवला आहे. आमच्या गावाकडे आंबील पण बनवतात यात्रेच्या त्या दिवशी. तुमच्याकडे कसं कसं असतं यात्रेला ते पण मला सांगा. तर मग काय छान असा चुलीवरचा चहा उकळलेला आहे. यांचा स्वयंपाक पण आटपत आलेला आहे. चुलीवर म्हटलं की थोडंसं उशीर लागतो आणि कसं उभा राहून तिकडे किचनवर बनवायची सवय असते, इथं तरी ती बनवते, तिला आवडतं चुलीवर बनवायला. ते आलं की तरी बनवत असते. झालेलं तिचं तळण सगळं. आमच्या सासूबाईंना ससेभाऊंना वास आला आहे, त्यांना खायचा पापड. तर मामांचं काय चालू आहे, मामा काकड्या निवडतायत. निबर निबर बाजूला काढल्या आणि ज्या चांगल्या चांगल्या त्या पोत्याखाली झाकून ठेवतील. तर 12 तारखेला म्हणजे काल आमचा होता आमच्या शेजारच्या गावी सत्कार, आमच्या म्हणजे गटाचा. आमचा जो कृषी सखी महिला शेतकरी गट आहे, तर आम्ही बार्शी तालुक्यात आमचा प्रथम क्रमांक आल्यामुळे त्या गावामध्ये आमचा सत्कार ठेवलेला होता. मी जाणार होते तिकडे, हे जाणार होते सगळे देवाला आणि मी जाणार होते तिकडे. तर मग मला काही जायला भेटलं नाही गावामध्ये. तर आवरावरी चालू होती, एक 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 कामं मला आटपून तिकडे जायचं होतं. आणि छान असा आज आमच्या यात्रेचा दिवस. तर ते जो झेंडा दिसतोय ती आमची काठी आहे. ती काठी काय करावी लागते, जाताना घेऊन जावी लागते, कारण काठी मिरवायची असती. तर हे सगळे छान असे तयार होऊन चाललेले आहेत यात्रेला. तर मी काही जाणार नाही यात्रेला, आम्हाला मारायचा आहे फवारा, आम्ही जाऊ मागून. तर दुर्वेश आमचा तयार झालेला आहे, बहीण आत्या सगळे छान. आणि गणेश शेठ आमची काठी घेऊन बसलेले आहेत. काय आहे हे बघा. तर ह्यांनी काय केलेलं आहे, छान छान असं आजोबाकडून, काकांकडून, पप्पांकडून खर्चायला पैसे घेतलेले आहेत यात्रेमध्ये. आणि ह्या दोघी छान अशा आवरून तयार झालेल्या आहेत बघा. ही आहे माझी छोटी बहीण म्हणजेच माझी जाऊ. खूप छान तिने असं छान आवरलेलं आहे, देव घेतलेला आहे आमचा. आमचा कुलदैवत आहे ज्योतिबा. मग ते असं छान छोटी दोन मूर्ती आहेत आमच्याकडे छोटी मोठी. मग असं ताट वगैरे घेऊन सगळीकडे फिरायचं असल्यामुळे मग ही अशी छोटीशीच मूर्ती घेऊन जातो आम्ही. दिवा वगैरे आता गावात गेल्यानंतर ते लावतील. मामा पण आले होते. मामा सकाळी गेले ते खरबूज विकायला. तर मग मामांनी काय केलं, ती काठी गाडीवर बसली आणि हातात घेऊन गेले. आणि हे सगळे गेले आमच्या त्या घरच्या गाडीमध्ये. काठी तिथं छान अशी मिरवून आणायची घरी.
ही आणलेली आम्ही यंदा ज्योतिबावरनं काठी. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला दाखवेलच मी आमची गावची यात्रा. मी गावामध्ये गेल्यानंतर आम्हाला मारायचा आहे खरबुजावर फवारा, मग आम्ही दोघं नंतर मागून जाऊया आणि तन्वी. तर हे सगळे आवरून निघालेले आहेत यात्रेला. तर यात्रा म्हणली की खूप छान असं हे असतं गावाकडचं म्हणजे गावात वातावरण असतं. तुमच्या गावची यात्रा कधी येते पण मला सांगा कमेंटमध्ये. तर निघालेत ह्या दोघीजणी. आमच्या आत्यानी पण आज छान छान साडी घातलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर लवकर सुरुवात करावी लागणार आहे फवारा मारायला, कारण मग आम्हाला पण मागून जावं लागणार आहे. काय होतं मग नंतर वारं वगैरे सुटतं. काल खूप असं वारं सुटलेलं होतं, छप्पर वगैरे खूप उडत होतं. बघा ही केवढी हसती. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.